मित्रांनो, काल बिहार विधानसभा निवडणुकांचे निकाल लागले आणि ते निकाल जेव्हा हाती आले तेव्हा भाजपचे विजेते उमेदवार आणि काही कार्यकर्ते वगळता या देशात कोणाच्याही चेहऱ्यावर हसू दिसलं नाही. त्याचं कारण म्हणजे सध्या देशातील नव्वद टक्के लोक संभ्रमात आहेत की या देशामध्ये निवडणुका चांगल्या प्रकारे होत आहेत का, आपण ज्या व्यक्तीला मतदान करतो ते मतदान त्याच व्यक्तीला त्याच पक्षाला जातंय का, जे काही घडतंय त्यामध्ये लोकशाही किंवा लोकतंत्र सुरक्षित आहे का. काल बिहार विधानसभेचा निकाल लागल्यानंतर तिथल्या काही स्थानिक लोकांच्या ह्या प्रतिक्रिया ऐका.
चुनाव के बहिष्कार के बारे में सोचने सोचना चाहिए और भविष्य में ऐसा चुनाव का कोई बहुत मतलब नहीं रह जाता।
जो चाचा बोले कि जब सिस्टम हमारे पास है तो आप लड़ाई लड़ो।
चुनाव के ऐन मौके पे ये हुआ कि दस हजार रुपये खाते में मिले, बदलाव।
कभी भी कोई नहीं जीतेगा, ये व्यवस्था जब तक रहेगी कभी नहीं जीतेगा।
ह्या प्रतिक्रिया ऐकल्यानंतर तुम्हाला कळालं असेल तो व्यक्ती असं म्हणतोय की विरोधी पक्षांनी निवडणुकांवर बहिष्कार टाकावा. इतकी वाईट परिस्थिती या देशातील निवडणूक प्रक्रियेची आणि निवडणूक आयोगाची सध्या लोकांच्या मनात आहे. प्रशांत किशोर बिहार विधानसभा निवडणुकीतला एक असा चेहरा ज्या चेहऱ्याला यावेळेस बिहारचं दृश्य बदलायचं होतं. ते प्रशांत किशोर ज्या प्रशांत किशोरांना बिहारमधल्या प्रत्येक मुलाच्या पाठीवर दप्तर द्यायचं होतं, त्याला शिक्षण द्यायचं होतं, ते प्रशांत किशोर ज्यांना बिहारमधली आरोग्य व्यवस्था सुधारवायची होती, ते प्रशांत किशोर ज्यांना बिहारमधलं मायग्रेशन, ज्याला आपण पलायन म्हणतो, म्हणजे लोक बिहारमधले जे बाहेर राज्यात काम करण्यासाठी जातात त्यांना स्वतःच्या राज्यात रोजगार द्यायचा होता. पण त्या प्रशांत किशोरांना याच बिहार राज्यातील जनतेनं साधी दोनशे त्रेचाळीस पैकी एक आमदारकीची सीटही दिली नाही. प्रशांत किशोरांनी याच बिहारमध्ये मागच्या तीन वर्षांपासून खूप प्रयत्न केला. हा व्हिडिओ बघा, ज्या व्हिडिओमध्ये प्रशांत किशोर म्हणतात की यावेळेस चुकीचं बटन दाबू नका, जर यावेळेस चुकीचं बटन दाबलं तर पुढचे कित्येक वर्ष असंच दुसऱ्या राज्यात जाऊन मजबुरी मजदुरीचं काम करावं लागेल. प्रशांत किशोरांचा हा व्हिडिओ बघा.
लालू प्रशांत किशोर के लिए नहीं, अपने अपने बच्चों के लिए वोट करेगा, अपने बच्चों के पढ़ाई और रोजगार के लिए वोट करेगा, बिहार में बदलाव के लिए वोट पड़ेगा और उस शुरुआत के लिए वोट पड़ेगा जिस सपने को लेकर हम लोग यहाँ आए हैं।
हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की त्या व्यक्तीनं जी मेहनत केली, जी तळमळ त्या माणसामध्ये होती, कारण प्रशांत किशोर हा तो व्यक्ती आहे ज्यानं नरेंद्र मोदींना दोन हजार चौदाच्या निवडणुकीपासून बऱ्याच निवडणुकींमध्ये नरेंद्र मोदींचा एक जवळचा सहकारी म्हणून काम केलं आणि मोदींना निवडणुकांबद्दल मार्गदर्शन केलं. हा तोच व्यक्ती आहे ज्याच्याकडे दोनशे कोटीपेक्षा जास्त प्रॉपर्टी आहे. त्यानं जर ठरवलं तर तो जगात कुठल्याही देशात जाऊन आरामानं जिंदगी जगू शकतो, किंवा त्यानं जर ठरवलं असतं तर कुठलाही राजकीय पक्ष या देशातला त्यांना राज्यसभेवर घेऊनही गेला असता. पण त्यांनी हा विचार केला की मी बिहारमध्ये जाऊन ज्या बिहारनं मला जन्म दिला, ज्या बिहारनं मला मोठं केलं, त्या बिहारची परिस्थिती सुधरवेल. पण त्या प्रशांत किशोरची परिस्थिती लोकांनी अशी आणली सध्या निवडणुकीच्या निकालानंतर की यानंतर तेच प्रशांत किशोर परत निवडणुकांमध्ये जातील का नाही हाही प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, प्रशांत किशोरांनी आपल्या एका भाषणात म्हटलं की जेव्हा नरेंद्र मोदी गुजरातमध्ये जातात तेव्हा गोष्टी कुठल्या करतात की पुढच्या पाच वर्षात गुजरातला जगातला सगळ्यात विकसित प्रदेश बनवायचं, गुजरातमध्ये एक लाख कोटींचा हा प्रोजेक्ट येणार आहे. पण जेव्हा हेच नरेंद्र मोदी बिहारमध्ये येतात तेव्हा ते असं म्हणतात की तुम्हाला पाच किलो अन्नधान्य मी फ्रीमध्ये देणार आहे. म्हणजे बिहारच्या लोकांना दोन वेळेचं जेवण दिलं तरी ते उपकार, अशा प्रकारची भाषा देशाचे पंतप्रधान आणि दोन राज्यांमध्ये अशा प्रकारचा हेवादेवा का करताय हा प्रश्नही प्रशांत किशोरांनी या बिहारमधल्या लोकांना विचारला. तो व्हिडिओही बघा.
उन्होंने कहा कि भाई कच्छ में, मेरे कच्छ में, इनके वो सब उनके शब्द हैं, मेरे कच्छ में दुनिया का सबसे बड़ा सौर ऊर्जा पार्क बन रहा है। प्रधानमंत्री आए मधुबनी, उन्होंने कहा बिहारियों को, नौ करोड़ बिहारियों को चार किलो अनाज देने की गारंटी है, ये मोदी की गारंटी है।
हे दोन्ही व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की सध्या या व्यक्तीची जी काही तळमळ होती बिहारसाठी ती खूप भयानक होती. पण एवढं सगळं झाल्यानंतर या व्यक्तीला त्याच बिहारमध्ये फक्त तीन टक्के लोकांनी मतदान केलं. दुर्भाग्याची गोष्ट म्हणजे दोनशे त्रेचाळीस पैकी पन्नास टक्क्यांपेक्षा जाग जास्त जागेंवर याच प्रशांत किशोरांचे जे काही उमेदवार होते त्यांचं डिपॉझिट जप्त झालं, नोटापेक्षाही कमी मतदान त्यांना मिळालं. आज या संपूर्ण व्हिडिओमध्ये तीन प्रमुख मुद्द्यांवर मी चर्चा करणार आहे. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की या देशाचा जो काही निवडणूक आयोग आहे त्याच्यावर जी काही विश्वासार्हता होती ती या देशातील लोकांची खूप कमी झालेली आहे किंवा आपण संपलेली आहे असंही म्हणू शकतो. प्रश्न क्रमांक दोन, आपल्या देशातील जो काही मतदार आहे त्याचा कुठेतरी आत्मसन्मान संपलाय, कारण पैसे घ्या आणि मतदान द्या अशी प्रक्रिया सध्या आपल्या देशामध्ये सुरू आहे. आणि तिसरी गोष्ट, सध्या आपल्या देशातला युवक आणि बरेच शिक्षित लोक संभ्रमात आहे की सध्या नेमकं देशाच्या लोकशाहीसोबत काय चाललंय, निवडणूक प्रक्रिया कशा प्रकारे होते. प्रत्येक माणसाच्या मनात एक भीती आहे की देशात काहीतरी वेगळं तयार होते, पण त्याबद्दल कुणाला काहीच माहिती नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट की रशिया देश, ज्या देशामध्ये एकोणावीसशे नव्वदमध्ये लोकशाही होती पण सध्या तिथे हुकुमशाही, तानाशाही आहे, तर ते लोकशाहीपासून तानाशाहीपर्यंत जेव्हा हा रशिया देश गेला तेव्हा कोणते तीन प्रमुख मुद्दे होते ज्यावर या तिथल्या सरकारनं स्वतःचं कंट्रोल केला, त्यामुळं तो देश लोकशाहीपासून हुकुमशाहीकडे गेला. ते एक पुस्तक आहे the road of अनफ्रीडम, म्हणजे अस्वातंत्र्याकडे जाण्याचा रस्ता, म्हणजे साध्या भाषेत सांगायचं झालं तर लोकशाहीकडून हुकुमशाहीकडे जाणारा जो काही रस्ता आहे तो कशा प्रकारे कुठलंही सरकार पार करतं त्याबद्दलही आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. एक जबाबदार नागरिक असाल तर पुढचे फक्त पाच मिनिटं माझ्यासोबत राहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला नाही तर व्हिडिओला लाईक केलं नाही तरी चालेल, पण जर मुद्दे महत्त्वाचे वाटले तर कमेंट बॉक्समध्ये नक्की बोला, कारण या देशाच्या युवकांना या विषयांवर बोलावं लागेल. कारण सरकारनं युवकांना पूर्णपणे स्वतःच्या कब्जेत करून ठेवलं. एकतर खूप लोक बेरोजगार आहेत, त्यामुळं स्वतःच्या स्थानात लोक इतके वाईट परिस्थितीत आहेत की देशावर आणि याच्यावर आपण कसं बोलावं यामुळे तरुण भेट आहेत. उच्च शिक्षित लोकांना या सगळ्या मुद्द्यांपासून दूर राहायचं आहे, कारण त्यांचं वैयक्तिक आयुष्य ते सुखात जगताय. त्यामुळे परिस्थिती अत्यंत वाईट आहे. पुढचे पाच मिनिटं माझ्यासोबत राहा. हा संपूर्ण मुद्दा अत्यंत सविस्तरपणे तुम्हाला सांगतो आणि नंतर तुमचं जे काही मत असेल ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. नमस्कार, मी Vaibhav Sangle आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. पहिल्यांदा आले असाल चॅनलला सबस्क्राईब करा. कुठल्याही प्रकारचा वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओची सुरुवात करू. आजच्या व्हिडिओचा पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे निवडणूक आयोगांवरची सर्वसामान्य माणसाची संपलेली विश्वासार्हता. महाराष्ट्राची निवडणूक घ्या, दिल्लीची निवडणूक घ्या किंवा बिहारची निवडणूक घ्या, या तिन्ही निवडणुकांमध्ये सरकारनं म्हणजे मेन करून महाराष्ट्र आणि बिहारच्या निवडणुकीमध्ये सरकारनं ऐन निवडणुकीच्या तोंडावर महिलांना पैसे वाटले. महाराष्ट्रामध्ये पैसे वाटण्याच्या त्या गोष्टीला नाव दिलं गेलं लाडकी बहीण योजना. बिहारमध्ये पण तशाच प्रकारे महिलांना एक पॉईंट पाच म्हणजे दीड कोटी महिलांना दहा दहा हजार रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये टाकले गेले. दुर्भाग्याची गोष्ट म्हणजे जेव्हा या देशाचा निवडणूक आयोग निवडणुका जाहीर करतो त्यानंतर तिथली सरकारं त्या महिलांच्या खात्यात पैसे टाकतात, पण निवडणूक आयोग या देशातला निवडणूक आयोग या गोष्टीचा कुठलाही विरोध करत नाही. एवढंच नाही तर याच देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी, आज राहुल गांधीबद्दल तुमचं काहीही मत असो त्याबद्दल मला बोलायचं नाही किंवा कुठल्या पक्षाकडून मला बोलायचं नाही, पण इतक्या निवडणुका हरूनही तो व्यक्ती आजही या मतावर ठाम आहे की देशाच्या लोकतंत्रासोबत काहीतरी कमी जास्त होतंय आणि त्याचे अनेक त्या ठिकाणी प्रूफ आपण ज्याला म्हणतो इंग्रजीमध्ये त्यानं या देशासमोर मागच्या काही महिन्यात सादर केलेत. अनेक मतदारसंघाचं उदाहरण घेऊन कशा प्रकारे जनतेची फसवणूक केली जाते याचं उदाहरण त्यांनी या देशासमोर ठेवलं. निवडणूक आयोगांवर अशा प्रकारचे अनेक आरोप केल्यानंतरही राहुल गांधींना या देशाचा निवडणूक आयोग कुठल्याही प्रश्नाचं उत्तर देत नाही. या देशाचे पंतप्रधान ज्यांच्यावर आरोप होतात की ते मतदान चोरी करून या देशाचे पंतप्रधान म्हणले, ते पंतप्रधान एवढ्या मोठ्या मुद्द्यावर एक शब्दही बोलत नाही. ते पंतप्रधान ज्यांच्या देशाच्या लोकतंत्रावर प्रश्न विचारले जातात त्या पंतप्रधानांनी यावं, एखादी प्रेस कॉन्फरन्स घ्यावी आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यावं अशी अपेक्षा असती, पण दुर्भाग्यानं तेही काही बोलत नाहीत. आणि या देशाचा निवडणूक आयोग एक पत्रकार परिषद घेतो त्यातही असे उत्तरं देतो की सर्वसामान्य लोक त्यावर हसायला लागतात आणि लोकांना कीव येते की हे आपल्या देशाचे निवडणूक आयोग आणि यांची सगळी टीम आहे.
त्यामुळं निवडणूक आयोगावरची जी काही विश्वासार्हता होती ती सध्या सर्वसामान्य माणसांच्या मनातून संपलेली आहे आणि या देशात निवडणुका कशा होतात यावर सध्या सर्वसामान्य माणूस प्रश्नार्थक चिन्ह निर्माण करतोय. दुसरी गोष्ट, हा विषय झाला निवडणूक आयोगाचा. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या देशातील अनेक मतदारांनी स्वतःचं आत्मसन्मान कुठंतरी गहाण ठेवलेला आहे. महाराष्ट्रामध्येही महिलांना पंधराशे रुपये महिना दिला आणि अनेक महिलांनी कुठल्याही दुसऱ्या गोष्टीचा विचार न करता त्याच लोकांना मतदान दिलं ज्यांनी त्यांना पंधराशे रुपये महिना दिला. बिहारमध्ये तेच घडलं. ऐन निवडणुकीच्या तोंडावर महिलांच्या खात्यात दहा दहा हजार रुपये जमा केले गेले आणि त्याच दहा हजार रुपयात बिहारमध्ये क्रांती घडली. महिलांनी पूर्ण ताकदीनं त्या ठिकाणी त्याच लोकांना मतदान केलं ज्यांनी त्यांना पैसे दिले. खरं तर बिहारच्या एका महिलेचा हा व्हिडिओ बघा, खूप छान व्हिडिओ आहे. त्या महिलेला एक पत्रकार प्रश्न विचारतो की बिहारमध्ये विकास झालाय का, तर ती महिला किती छान उत्तर देते. हा व्हिडिओ बघा, नंतर आपण बोलू.
वोट दिया आपने?
हाँ, दे दिया।
अच्छा, क्या कुछ काम हुआ विकास का कि नहीं?
हाँ, हो गया।
महिलाओं के लिए कुछ काम हुआ?
हाँ, दस हज़ार रुपया मिल गया।
क्या काम देख रहे हैं? मिल गया।
जी।
हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आले असेल की जेव्हा पत्रकार प्रश्न विचारतो की बिहारमध्ये विकास झालाय का, तेव्हा ती महिला म्हणती हो. मग तो विचारतो काय विकास झाला, तेव्हा ती महिला म्हणती दहा हजार रुपये मिळाले. किती वाईट परिस्थिती या देशाची आहे की तुमच्यासमोर काहीतरी भीक ठेवलं जातं, ते तुम्हाला दिलं जातं आणि त्याच्या भरोशावर तुम्ही मतदान करता. बाकीचे जे काही शिक्षणाचे, आरोग्याचे किंवा तुमचं जे काही मायग्रेशन, पलायन, हे सगळे मुद्दे कुठंतरी मागं पडतात आणि हीच परिस्थिती सध्या या देशामध्ये. खरं तर असं म्हणतात की राजकीय नेत्यांनी जनतेसाठी काम करावं. आज परिस्थिती इतकी वाईट आहे की जनते राजकीय नेत्यांसाठी काम करतात. आमचे साहेबांना हे पद मिळावं अशा प्रकारचं राजकारण सध्या देशामध्ये सुरू आहे. कधी कधी हसू येतं, पण अत्यंत वाईट परिस्थितीची म्हणजे परिस्थिती ही संपूर्ण आहे. तिसरा मुद्दा जो मी सुरुवातीलाच सांगितला की सध्या जो काही युवक आहे किंवा जे काही उच्च शिक्षित लोक आहेत ते संभ्रमात आहेत की नेमकं या देशामध्ये काय घडतंय. काल मी सहज माझ्या एका मित्राला बोलत होतो जो दिल्लीमध्ये यू पी एस सीची तयारी करतो आणि त्याला मी सहज विचारलं की बिहारचा जो काही निकाल आहे याच्यावर तुमचं मत काय आहे. तेव्हा तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, त्यांना मला इंग्रजीमध्ये एक रिप्लाय केला की India is becoming a dictatorship. म्हणजे त्याचा मराठीमध्ये असा अर्थ होतो की भारत कुठंतरी हुकुमशाही तानाशाहीकडे वाटचाल करते. प्रत्येक तरुणाची म्हणजे तुम्ही दहापैकी नऊ लोकांच्या मनात सध्या हाच प्रश्न आहे की देशात काहीतरी चुकीचं घडतंय, पण कोणीही बाहेर येऊन मोकळ्या मनाने या विषयावर बोलण्याची हिंमत करत नाही. ही सध्या आपल्या देशाची एकंदरीत परिस्थिती आहे. मी सुरुवातीला सांगितलं होतं की रशिया कशा प्रकारे लोकशाहीकडून हुकुमशाहीकडे गेलं, त्याचे तीन प्रमुख कारणं होती. ते जे एक पुस्तक होतं तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, the road of अनफ्रीडम, म्हणजे अस्वातंत्र्याकडे किंवा लोकशाहीकडून हुकुमशाहीकडे जाणारा रस्ता, आणि त्याची तीन प्रमुख कारणं की रशियामध्ये व्लादिमीर पुतीन यांनी हे सगळं कसं अचीव केलं.
त्यामध्ये ते पहिलं कारण सांगतात की त्यांनी त्या देशातील जी काही मीडिया होती ती मीडिया आपल्या कंट्रोलमध्ये घेतली. मीडिया लोकांना तेच दाखवायची जे सरकारची इच्छा आहे आणि सध्या तेच आपल्याही देशात सध्या थोड्याफार प्रमाणात तरी घडतंय, ही गोष्ट तुम्हाला मान्य करावीच लागेल. तिथला दुसरी गोष्ट होती की लोकांपासून महत्त्वाचे मुद्दे लपवायचे, सत्य लपवायचं आणि चुकीच्या गोष्टी लोकांच्या मनात टाकायच्या. म्हणजे तुमच्या गरजा शिक्षण, आरोग्य, उद्योग हे आहे हे लोकांच्या मनातून बाहेर काढायचं आणि लोकांच्या मनात जात, धर्म, हिंदू, मुस्लिम, मराठा, ओबीसी, पाकिस्तान असे वेगळे मुद्दे लोकांच्या मनात टाकायचे. म्हणजे आपल्या महत्त्वाच्या गरजा काय आहे हा सर्वसामान्य माणूस विसरून गेला पाहिजे. तरुणांना बेरोजगार ठेवायचं म्हणजे स्वतःच्या जीवनाशी ते लढले पाहिजे, सरकार ह्या सगळ्या गोष्टींपासून ते दूर पळाले पाहिजे. हे दोन महत्त्वाचे मुद्दे असतात ज्यामुळे कुठलाही देश लोकशाहीकडून हुकुमशाहीकडे जातो. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा त्या पुस्तकामध्ये सांगितला, तो मुद्दा असा होता की ज्या काही देशातल्या महत्त्वाच्या संस्था आहेत त्यांना सरकार आपल्या पायाखाली ठेवतं. त्या संस्था म्हणजे निवडणूक आयोग असेल, त्यानंतर हायकोर्ट असेल, ई डी असेल, सी बी आय असेल आणि तीही परिस्थिती सध्या आपल्या देशात कुठंतरी थोड्याफार प्रमाणात सुरू आहे. त्यामुळं जे तीन मुद्दे त्या पुस्तकात सांगितले होते की अस्वतंत्रतेकडे जाणारा तो जो काही रस्ता होता, त्या तीनही मुद्द्यांवर सध्या आपल्या देशात थोडीफार हालचाल होती. त्यामुळं हा जो काही संपूर्ण मुद्दा आहे महाराष्ट्र, दिल्ली आणि बिहार निकालांचा, म्हणजे ज्या महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निकालात एवढा फरक आला जो सर्वसामान्य माणसाला कधीच अपेक्षित नव्हता. दिल्लीमध्ये ज्या केजरीवालांना दोन वेळेस साठपेक्षा जास्त जागा आल्या सत्तरपैकी, त्या केजरीवालांचा इतका मोठा पराभव. आणि आता बिहारमध्ये जेव्हा भाजपचे चांगले दिवस होते तेव्हाही भाजपला कधी इतक्या जागा आल्या नाही किंवा नितीश कुमारांना, आणि आज त्यांना इतक्या जागा येणं सगळं काही अविश्वसनीय आहे. ते कदाचित खरंही असेल खोटे असेल, त्यावर मला टिप्पणी करायची नाही. माझा मुद्दा एवढाच आहे की जर देशातल्या माणसांच्या मनात निवडणुकीबद्दल जर काही संभ्रम असेल तर निवडणूक आयोगानं आणि या देशाच्या पंतप्रधानांनी त्या गोष्टी लोकांच्या मनातून दूर कराव्या, जेणेकरून एक चांगला भारत आपल्याला घडवता येईल. तुमचं सगळ्यांचंही या संपूर्ण विषयावर जे काही मत असेल मनमोकळेपणानं कमेंट बॉक्समध्ये बोला. स्वतःही सोशल मीडियावर जा, या विषयावर व्हिडिओ बनवा, कारण जर या देशाचे युवक बोलले नाही तर येणारा काळ खूप अवघड असेल. आज आपण बोलू शकतोय तर बोला, कारण एक वेळ अशी येईल की तुमची बोलायची इच्छा असेल पण तुम्हाला बोलू दिलं जाणार नाही, तुम्हाला मारण्याच्या धमक्या दिल्या जातील, तुम्हाला जेलात टाकलं जातील. त्यामुळे या सगळ्या विषयावर जे काही तुमचं मत आहे ते मनमोकळेपणानं सांगा. आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Vaibhav Sangle या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्यासाठी फक्त एवढंच, परत भेटूयात, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.